निकाल आले उमेदवार निहाय मत आधी सांगते आणि नंतर एकूण मत सांगते खरे राजू ज्ञानू पाच हजार सातशे चोपन्न बळीराज ख मोरे चाळीस माने यशवंत विठ्ठल तीन हजार एकशे एकोणनव्वद नंदू बाबूराव क्षीरसागर ते क्षीरसागर नागना देवी पंचवीस अमोल बकाळे पन्नास आखाडे आणि हो। नरसिंह तीनशे कृष्णा नागनाथ तिसे एकवीस थोरात सुरेश मधुकर त्रेचाळीस संजय दत्तात्रय क्षीरसागर छत्तीस नोटा अठ्ठ्याहत्तर एकूण वैधवत नऊ हजार पाचशे एकोणसाठ आता एकूण मतं सांगते खरे राजू ज्ञानू तेवीस हजार चारशे तीस बळीराम सुखदेव मोरे एकशे एकाहत्तर माने यशवंत विठ्ठल तेवीस हजार सातशे पंचेचाळीस नंदू बाबुराव क्षीरसागर एकशे त्रेसष्ट क्षीरसागर नागनाथ देविदास एकशे अठरा अमोल रॉकी बंगाळे एकशे बत्तीस आखाडे अनिल नरसिंह हो। नऊशे एकोणीस कृष्णा नागनाथ विशेष शहाऐंशी थोरात सुरेश मधुकर एकशे चौऱ्याऐंशी संजय दत्तात्रय क्षीरसागर एकशे अडोतीस नोटा चारशे अठरा आत्तापर्यंतची वैध मतं एकोणपन्नास हजार पाचशे चार